तीन तारखेची सकाळ, पक्ष्यांचा चिवचिवाट, कलकलाट, पारिजातकाच्या फुलांच्या सुगंधामध्ये सकाळ उजळलेली आहे. चला आता ही लाईट वगैरे बंद करते. आणि हे बघा आपली चिचुंद्र. या चिचुंद्रला आहे ना उड्या मारायला जागा नाही ठेवली, पण ती कुठून ना कुठून निघतच. आईच्या आई आई जशी अनुकरण करते तसं ते करतात. एकांगी ते पाडून दिले त्यांनी. देऊ तुझ्याकडं. चला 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 जा तुमच्या बिछाण्यावर. त्यांना मी बेडशीट अंथरलंय चांगलं मऊ मऊ. घरातला सारा पसारा तसाच ठेवलाय, म्हणजे झाडलोट भांडे तसंच ठेवलंय. पहिला म्हटलं आता बेड आहे ना आवरून घ्या. आता बेडमध्ये तसं काही काम पडत नाही, जसं दीपावलीला आवरलं ते आत्ताच उघडू राहिलेली आहे. फक्त माती माती, ती गादीची माती का कसली माती तेच कळत नाही. इतकी धूळ होती ना, तीच काढावं लागते. त्याच्यावर नंबर लिहावा लागेल. तसं सर्व कामं आवरून मी के हे सर्व बेडचं आवरलं असतं, पण काय सगळीकडं मातीच झाली असते आणि पुन्हा मग सगळीकडे धूळ धूळ. त्याच्यापेक्षा म्हटलं पहिल्यांदा काय करू, हे बेड आवरून नंतर मग हे बाकीची झाडझूड करू. आणि ह्या अगोदर म्हणजे व्हिडिओ येत नव्हते त्या अगोदर मी ह्या घरातली सर्व भिंत पुसून पण काढलेली आहे. त्याचबरोबर शोकेश पण आवरलेला आहे. फक्त कपाट आवरायचं राहिलेलं होतं आणि बेड राहिलेला होता. आता म्हटलं तो बेडसुद्धा आवरून घ्या. आणि ह्या सर्व अशा पट्ट्या मी कशा क लावून ठेवलेल्या आहे, ते कसं पाली येऊन खुडखुड करतात ना त्या, त्याच्यामुळं त्या सर्व अशा पट्ट्या लावून त्यांचं ते येणं बंद केलेलं आहे. आणि नुसती माती असल्यामुळं बाकीचं तर काही मी त्यामध्ये जे आहे ते सर्व कपडेच आहे ते गाठोड्यामध्ये, बाकी काही नाही, आणि पुस्तकं. आणि आता झालं आहे बेडावरून आणि आता सर्व काय करते छानपैकी त्याला असं पाण्याने पुसून घेते. आणि झाले आता ज्या पट्ट्या जशा होत्या तशा पट्ट्या लावून देते, म्हणजे पुन्हा जे पाली आहे त्या पाली येणार नाही. आणि त्याच्याखाली हे मस्तपैकी कापड अंथरून दिल्यानंतर माती काय पडायची ते त्याच्यावरच पडेल. आणि माती कुठून येते तर ही फक्त गादीवरची असेल असं तरी मला वाटतं, कारण माती आता येण्यासाठी मार्ग तर नाहीच आहेत, दरवाजे तर हे बेडचे बंदच असतात, मग तेच असणार आहे माती बहुतेक गादीवरची असणार. तरी गादी मी उन्हाळ्यात किंवा ऊन पडलं का चांगलं वाळत घालायला ठेवत असते, त्याच्यामुळं तरी पण मग मी तिथं पण वाळत घातल्यानंतर ती गादी चांगली झटकून घेत असते काठीने.
आता हा कम्प्युटर न्यायचा राहिला होता, तर कम्प्युटर हा दीपावलीनंतर घेऊन जाईन हा सोनू, तो पण मी आता व्यवस्थित पुसून त्याच्यामध्ये ठेवून देते, म्हणजे जेणेकरून आल्यानंतर तो व्यवस्थित घेऊन जाता येईन आणि सहज अशा रीतीने मी ठेवलेला आहे, म्हणजे काढता पण येईन. आता हे फायनली सगळं झालेलं आहे आवरून.
तसं तर हे आवरायचं माझं दीपावलीमध्येच असतं, पण आता काय पाऊस पण चालू आहे आणि मध्ये माझे व्हिडिओ पण येत नव्हते, तर मग मला काय एवढं करमत नसायचं, त्याच्यामुळं मग मी ना हे सर्व साफसफाई काढलेली होती. आणि आता म्हटलं घ्यावा हे सर्व आवरून, म्हणजे मग नंतर काय आता हे घरातलं आवरल्यानंतर आपल्याला बाहेरचंच काम राहणार आहे. बाहेरचं सर्व जे गार्डनमधलं ते सर्व स्वच्छता करायची आहे. तसे तणनाशक मारलेलं आहे, पण तरी पण ते काही का होईना ते गवत काढावंच लागणार आहे. आणि बाकीचं ते बगीच्याला जे झाडं आहे त्या झाडांनासुद्धा आळं छानपैकी करून घ्यावं लागणार आहे, म्हणजे दीपावली पण एकदम मस्त होऊन जाईल. अजून दीपावलीला तर भरपूर टाईम आहे, पण आता चाललं आहे थोडं थोडं करायचं काम. तसंही सोयाबीनचं काम मधीच राहील मग दीपावलीच्या ऐन वेळेस.
चला बेड झाला आवरून, शोकेश पण आवरून घेतलेलं होतं आधीच, भिंती सगळ्या पुसून घेतलेल्या होत्या, ह्या इकडची तर सगळी पुसून घेतलेली, किचनमधलीच राहिलेली आहे. तर किचनमध्ये येता जाता करता येईल थोडा थोडा भाग पुसायचा. आणि आता काय राहिलं आहे, कपाट आवरायचं राहिलं आहे बस. मग आवरावरी घरातलं झालेलं आहे. आणि ते भांडे तर नंतरच होती, डबे डुबे, पण हे सगळं धूळ धाळ सगळी काढलेली. तसंही पुन्हा हात बसलच म्हणा, पुन्हा फोटो वगैरे सर्व पुसले जातीलच. शोकेसच्या आतलं फक्त खूप माती माती काढलेली, याच्यातही मातीच निघाली. पण एवढं करायचं म्हणजे खूप दमछाक होते. दमछाक म्हणजे आता वयानुसार नाही होत.
काय होतं बेडमध्ये, इथून मागं पूर्वी करायची तर पटकन काम होऊन जायचं, पण आता आहे ना ते सगळं काढलं आणि फक्त झटकून ठेवलं, पण इतकी पाठ दुखत होती ना की विचारायला सोय नाही. आता काय जसं जसं वय वाढत चाललंय तसं तसं हे आता दुखणंही <laughs> वाढतच चाललंय. चला आता झालंय माझं मस्तपैकी बेड आवरून, एक म्हणजे डोक्याचं ओझं तरी कमी झालेलं आहे. आणि आता छानपैकी आता मस्त क्लीन क्लीन झालेलं आहे, म्हणजे सगळी मातीच काढलेली आहे, बाकी काही नाही. चला आता आपण मांजरीकडे जाऊ.
चढता तर आलं तर उतरता येईना. तुझी मम्मी काय करते? तुझी आई, तुझी आई कुठे गेली? ती बसली. <laughs> हे बसली इथं.
कधी कधी हे वजनही उचलायचा प्रयत्न करते. अगो बाई, आता कसं उतरलं, हं आता कसं उतरलं, त्याला चढायचंय. चढ बरं ये बरं तो तो. ह्यांना काय सांगायची गरज नसते, किती उपजत राहते यांच्या अंगी. नखं जी असतात ती नखच इतकी हे असतात ना, बरोबर पकडून ठेवतात. ह्याच्या नखं लय लागतात हाताला. ये चल उतर. हे हा कसं डबीत झाले. आता आपण सहाय्य करू दोन मिनिट. पुढचं पुढं त्यालाच पळावं लागणार इकडून तिकडून, ह्या झाडावरून त्या झाडावरून. <laughs> काही नाही करत ग, काही नाही करत. थोडं वजन घ्यायचंय, हलवायला पाहते. दिवसभर मस्त यांची दोघींची करमणूक असते. चला आता बाकीचं आवरून घेते आणि स्वयंपाकाला लागते. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची vlog. आता मला आहे ना जवळजवळ ते आवरायला आहे ना एक तास गेलाच असा, कारण ते काढायला पण म्हणजे पंधरा वीस मिनटं लागले, म्हणजे झटकापटकी केली आणि म्हणजे पाऊण तास तरी म्हणून म्हटलं तरी चालेल, कारण त्याच्यानंतर ते काही मला फक्त धूळच काढायची होती, बाकी काही आवरायचं नव्हतं. सगळं जे आम्ही पहिल्यांदाच सगळं सगळं आठवड्यामध्ये ते काय कपडेच आहे, जुने पाने कपडे, आणि आजकाल कोणी ते जुने पाने कपडे कुठं द्यायचे म्हटलं तरी कोणी घेत नाही, कारण आता काय त्याच्यामुळं मी ते तसेच ठेवून दिलेले. आणि आज बुधवार असल्यामुळं लाईट होती सकाळी. आज आमचं जरा थोडंसं चेंज झालं, आठ वाजेपर्यंत लाईट होती, मग पाणी भरलं आणि त्यानंतर मग सगळं आवरलं. आता आली आहे किचनमध्ये, म्हटलं लाईट आहे तर कसं आहे मसाला लगेच वाटून घ्या. आणि मसाला जर मग लय पंचायत होती, मग ते आकाकडं जावं लागतं मला पाटावर ओटं घ्यावं. तर आता सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी. आता हे काय भाज्या दाखवत नाही मी, आता आपलं काही हे सिंपल साधं, मी काही जास्त हे तळलेलं मळलेलं तर काही करू नाही राहिली आजकाल, त्याच्यामुळं. नाही तर मग एखादी रेसिपी बनवली असती, खाणारं कोणी नाही, त्याच्यामुळं काय. इकडं माझं आहे खोबरं, लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीराच्या काड्या पण टाकल्या होत्या मी आणि असं मिक्स केलेलं आहे. आणि इकडं वांगे कापून घ्यायचे आहे, तर म्हटलं वांगे नंतर कापून घेऊ. आणि कोथिंबीर, इकडं कढीपत्ता आणि आता बाकीचे मसाले टाकून मी बनवणार आहे. हे जरा वांगे फ्राय करणार आहे, कारण बनवणार आहे नागलीची भाकर आणि त्याच्याबरोबर जरा ही मस्त लागली पाहिजे. आणि मग काय लाल तिखट काळा मसाला हेच मसाले टाकून बनवणार आहे. आणि तसं आहे मला जो किंग किचन किंग मसाला आहे तो संपवायचा, तर तो पण याच्यामध्ये ॲड करेन. तर अशा पद्धतीने ही माझी भाजी. चला घेते करून. हे कसं आलं बघा. आताच दूध आणि बोंबील खाल्लंय, पण मी वांगे ते तळायला म्हणजे असे फ्राय करत होते ना, तिला वाटलं काही तळणमळणच चालू, लगेच आली धावत धावत. हे पण आलं उड्या मारीत. चला भाजी टाकली आहे, आता ही शिजेल. आणि आता जे फ्राय केलं तर थोडंसं वांगं जरा हेच झालं आहे, असं छान लागतं पण असं.
चला तुम्हाला मस्त पिल्लाची पोज दाखवते बघा, कसं मस्त हे जे वजन आहे ते घ्यायला पाहते त्याच्यावर. आणि त्याचं दिवसभर खेळणं असतं बरं का, मस्त लोंबकळ्या मारतं असं छान. म्हणून मी म्हटलं आता हे नाही फोटो काढावा आणि छान असे क्लिक खूप छान वाटलं ते क्यूट पद्धतीने, म्हणून मी फोटो काढले.
चला आता दुपारचे चार वाजलेले आहे आणि इतक्या वेळानं मस्तपैकी पाऊस पडलेला होता. सोयाबीनसुद्धा तयार होत चाललेली आहे, काही दिवसांनी आता सोयाबीनसुद्धा होईन. चला मी आता आहे ना आले काम घेऊन आणि आता शेंगा फोडणार आहे. आता मी ते याच्याने जुगाड पद्धतीने फोडणार नाही, हे राहिले एवढं एवढं इतकेच, तरी मला हे बरेच दिवस जातील. किती दिवस जाते काय माहिती, पण भाजीला फोडते मी आठ दिवसाचे इतके फोडते. त्या दिवशी जेवढं एवढं फोडलं होतं ना तेवढं फोडून घेते.
आता ह्या शेंगाला जवळजवळ दीड वर्ष होत आले असेल, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ते एक वर्ष झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता ते सहा महिने. आणि अजूनही शेंगा माझ्या काही संपलेल्या नाही, आकाच्या त्यांच्या संपून गेलेल्या आहे, पण माझ्या तशाच राहिलेल्या आहे. मी ठरवलं होतं की म्हटलं शेंगदाण्याची चिक्की वगैरे करून येणार, हे शेंगा येणार सगळं संपून टाकू, पण कसलं काय ते शेंगदाणे चिक्की करायला मागं तर मस्त मी जुगाड पद्धतीने ते काय म्हणतात दांडकं हे करू करू पूर्ण जे डबा भरून मी शेंगा फोडल्या होत्या. पण काय झालं की ते करणंच राहून गेलं आणि मग काय होतं की एवढ्या शेंगा फोडल्यानंतर ते शेंगदाणे ना खराब होऊन जातात. म्हणून मी ठरवलं की आता आहे ना आपल्याला लागेल तेवढेच फोडायचे आणि ते हातानेच फोडायचे. आणि आता एवढं हे करायला जवळजवळ मला तर एक तास लागलेलाच आहे.
तो काही त्यात काही शंका नाही. पण बसले एकाच जागी बसून हे सर्व मी शेंगा फोडून घेत होते आणि म्हटलं तर ते शेंगदाणे व्यवस्थित आता आहे ना तेवढे भाजून घ्या. आता ही चतुर्थी चतुर्थीला लागतील आणि बाकीचे काही भाज्याला थोडे फारच लागतात, तेवढं पण काही जास्त लागत नाही. एका भाजीसाठी कितीक लागणार आहे ते. आणि त्याच्यानंतर मग आता हे बाकीचे जे ते शेंगाचे आहे ना, शेंगाची माती पण खूप निघते ना, म्हणजे ते जे आहे ते तर म्हटलं ते पण आता आहे ना कमी होऊन जातील आणि आणि शेंगाही कमी होऊन जातील. आणि आता या आता आहे ना म्हणजे पाऊस आहे ना झिमझिम झिमझिम असं दिवसभर चालूच असतं. म्हटलं आता तुम्हाला सोयाबीनचं पण पीक दाखवा, पण आता म्हटलं आता आहे ना हे शेंगा फोडावं, नंतर मग सोयाबीनचं पीक आता उद्या परवा दाखवता येईल, ज्यावेळेस पुढचा लॉग बनवता येईल त्यावेळेस. आता हे काम पूर्ण करून घेते. आता एवढा डबा भरून माझं चालू होतं की एवढा डबा भरून करावा, पण शेवटी शेवटी ते जे पहिल्यांदी फोडताना आपण मोठ्या शेंगा फोडतो, त्याच्यानंतर ते बारीक बारीक चिंगळ्या राहतात, मग ते खूप जीवावर येतं करायचं. म्हटलं मग आता आहे ना जेवढे मोठे मोठे आहे ना तेवढं घुळून घुळून फोडावं आणि चिंगळ्या चिंगळ्या जर राहिल्या ना तर ते जुगाड पद्धतीने फोडून घ्यावा म्हटलं, कारण ते लवकर हातातही बसत नाही आणि ते धरायचं म्हटलं ना ते चिमटीत मग ते दुखतं पण, म्हणजे बोटं पण. चला आता हे एवढं बस झालं, तर हे बाकीचं ठेवून देते, झाडून घेते आणि घरात नेऊन ठेवून देते ती गोणी. आणि आकाकडे जाऊन येते, कारण ती आताच दवाखान्यात जाऊन आली, तिचे खूप पाय दुखत होते. म्हटलं चला आता तिला भेटून येते, काय म्हणतात डॉक्टर ते.
काय करती?
हे बसून ते
अगं ते आणलं ते काय केलं मग?
ते नाही बसत बाई काही मग.
ते नाही बसत, म्हणजे ते वरचढ वरचढ आहे त्याच्यामुळं ते होत नाहीये.
त्याला ताण होतो कर हात दुखून येतो.
अगं पण मग ते एकदम सुरक्षित ना. आता काय मांजर नसन हे करत ना, कारण मांजर माझ्याच घरात झोपते.
साप सुपर.
ते काय करायचं, ते मांजर असं बाहेरून बरोबर असं बाहेर लोटायचं ना असं, त्याच्यामुळं.
अगं तो गोका मी त्या डावड्या बाबा पशी पाहिला होता आपल्या जसा गोका
हा का
मला दिसला बाई मग कोणता
तर आला होता ना मधी, पण कोणता तो पांढरा ना?
काळा पांढरा.
हम्म.
मा मी आज पाहिलं ते तिथं खेळ डॉक्टर काही गेलते ना,
तू कुठे गेली होती? काय झालं?
ते हात पाय दुखत आहे ठणकाते.
हम्म. माझं पहिले ते वास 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 ते पार घरामध्ये श्वास घ्यायलाच जागा नाही आहे.
जाऊ दे मरते काका म्हणतात शेतकऱ्यांचं असंच राहतं.
शेतकऱ्यांचं गटाराशी आपल्याकडे सोडत असत्या का?
चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा.
शेतकऱ्यांनी गटार सोडित आहे,
आज तर काही कामातच दिवस गेलेला आहे आणि भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये.
तो सगळा वायू तयार झालेला आहे सगळा आपल्या पाठीमागे, त्या भिंतीसुद्धा काही दिवसांनी भिजल्या जातील घराच्या.
उद्या तुम्हाला नक्कीच मी सोयाबीनमध्ये घेऊन जाईन, म्हणजे पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी.
आपल्या आरोग्यावर परिणाम होतोय ना.